बऱ्याच वेळा आपल्याला नोकरी आणि व्यवसायाव्यतिरिक्त वेगवेगळ्या माध्यमातून पैसे मिळतात आणि मग आपण विचार करतो की कर्ज लवकर फेडायला पाहिजे का? तर चला या व्हिडिओमध्ये पाहूया की जर तुम्ही तुमचे कर्ज जलद फेडले तर काय होऊ शकते. कर्जाच्या नियोजित कालावधीच्या समाप्तीपूर्वी संपूर्ण थकीत कर्ज रकमेची लवकर परतफेड करण्याला आपण कर्जाचे Foreclosure असे म्हणतो. ही प्रक्रिया वैयक्तिक कर्ज, गृह कर्ज किंवा इतर प्रकारच्या कर्जासह केली जाऊ शकते. कर्जाची लवकर परतफेड करून कर्जदार उर्वरित कालावधीसाठी व्याज भरणे टाळू शकतो, त्यामुळे व्याज खर्चात बचत होते. तसेच कर्जमुक्तीमुळे आर्थिक स्वातंत्र्य मिळते आणि कर्ज परतफेडीचा भार देखील कमी होतो. काही कर्ज देणारे बँका लवकर परतफेड करण्यासाठी Foreclosure शुल्क किंवा दंड आकारू शकतात. हे शुल्क सामान्यतः थकीत कर्जाच्या रकमेच्या टक्केवारीवर असते. कर्जाचे Foreclosure करण्यापूर्वी तुम्हाला कर लाभ, EMI payment आणि वेळ अशा घटकांचा विचार अवश्य करायला पाहिजे.